नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. उद्या आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीच्या शुभ दिवशी गाईला आपल्याला एक गोष्ट खाऊ घालायची आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या अडीअडचणी, दुःख, संकट सगळे दूर होतील आणि मनातली इच्छा पूर्ण होईल. गाय बघा, तेहतीस कोटी देवांचं स्थान असली ही स्थान असलेली ही गोमाता असते आणि आषाढी एकादशीपासून आपण गोपद्म व्रत करत असतो. म्हणजे गाईचे रोज आपल्याला तेहतीस पावलं काढायची असतात, त्यांची पूजा करायची असते. हे गोपद्म व्रत केल्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या अडीअडचणी, दुःख, संकट दूर होत असतात. बघा, गाईला किती महत्त्व आहे. प्रत्येक सणाच्या वेळेस आपण गाईला नैवेद्य दाखवत असतो. दिवाळीच्या वसुबारसला आपण गाईची पूजा करतो. गाय ना, गाईच्या प्रत्येक गोष्टीचा किती उपयोग असतो. गाय खूप पवित्र मानली जाते. गाईचं शेण, गाईचं गोमूत्र या सगळ्या गोष्टींचा काही ना काही आपल्याला उपयोग होत असतो. तर बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला थोडीशी माहिती आषाढी एकादशीची सांगते. आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाला आरंभ होतो. भगवान महाविष्णू क्षीरसागरामध्ये शेय यशेवर चार महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी म्हणतात. म्हणजे देव जे आहे ते निद्रावस्थेत जातात. या दिवशी आपल्याला उपवास करायचा असतो, तो पण आपल्याला व्यवस्थित नियमांनी पाळून त्यानंतर या दिवसापासून गोपद्म व्रताला सुरुवात होत असते. आणि हे व्रत जे आहे चातुर्मास या दिवसापासून सुरुवात होऊन कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत आपल्याला चातुर्मास पाळायचा असतो. तर बघा, अशा या शुभ काळाची सुरुवात आषाढी एकादशीपासून होत असते. म्हणून या प्रभावी दिवशी आपण जर काही उपाय केले तर शंभर टक्के आपल्या अडचणी दूर दूर होतात, कारण हा दिवस मुळात खूप प्रभावी आहे. गाय खरंच खूप महत्त्वाची असते. गाईला आपल्याला बघा, एकादशीच्या शुभ दिवशी आपण अगदी मनापासून मोठ्या प्रमा प्रेमाने, वात्सल्याने गाईला जर आपण काही गोष्ट खाऊ घातलं तर त्याचा आपल्याला खूप चांगला परिणाम जो आहे तो बघायला मिळेल. मूलबाळ न होणं, नोकरीमध्ये अडचणी, त्यानंतर नवरा बायकोंचं जमत नाही, आर्थिक काही अडचणी, कोणत्याही प्रकारच्या आपल्या अडचणी असतील तरी सुद्धा त्या दूर होतील. उद्याची एकादशी खरंच खूप महत्त्वाची आहे. बघा, या दिवशी उपवास कसा करायचा, कधी धरायचा, कधी सोडायचा याची सुद्धा माहिती मी काल परवाच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिली आहे. आता बघा, तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे. उपाय शक्यतो तुम्ही एकादशीच्या दिवशी सकाळीच करा, जमत नाहीये तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करा. फक्त आपल्याला हातपाय स्वच्छ धुवायचे आहे, ठीक आहे. ही गोष्ट करताना सगळ्यात पहिले तुम्हाला दे-, देवघरासमोर आपल्या देवांना नमस्कार करायचा आहे. कुठली पण उपाय वगैरे आपण ज्यावेळेस करतो तर तेव्हा आपल्याला आपल्या स्वामींचं, कुलदेवीचं, कुलदेवतांचं दर्शन घ्यायचं असतं. आणि त्यानंतर तुमच्या जवळपास कुठे गोठा असेल, बघा गोशाळा असतात आजकाल शहरांच्या जवळ सुद्धा गोशाळा असतात, तर तुम्हाला तिथे जाऊन गाईला गूळ आणि हरभरा हरभऱ्याची डाळ जी आहे तर ती तुम्हाला खाऊ घालायची आहे. बी आणि यासोबतच बिना मिठाची पोळी तुम्हाला उजव्या हाताने खाऊ घालायची आहे. गाईला नमस्कार करायचा आहे. आता बघा, बरेचसे लोक म्हणतात की या दिवशी गाईचा सुद्धा उपवास असतो, मग उपवास मोडला जातो, पण असं नाहीये. या दिवशी बघा गाईला चारा सुद्धा दिला जातो, कारण गा-, तिचं खाणंच ते, तर त्यामुळे असं नाही की गाईला उपवासाचे पदार्थ आपण देऊन तिचा उपवास करू शकतो. तर बघा, तुमच्या मांडण्यावर आहे. या दिवशी गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ आणि बिना मिठाची पोळी ही तुम्हाला उजव्या हाताने खाऊ घालायची आहे.
गाईला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. मनोकामना जी काही आहे ती व्यक्त करायची आहे की लवकर माझी ही समस्या, ही अडचण गोमाते दूर होऊ दे, माझी अशी अशी इच्छा आहे ती ती पूर्ण होऊ दे, असं मनापासून आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा, आपल्या गोमातेची सेवा केल्यामुळे आपल्या जीवनातला सर्व पितृदोष नाहीसा होतो आणि पितृदोष नाहीसा झाला ना तर सगळ्या जीवनातल्या अडीअडचणी, संकट, बाधा हे दूर जातात. मी नेहमी सांगते की पितृदोष जर असेल ना तर आपल्या आयुष्यामध्ये काही चांगलं होत नाही, खूप अडचणी येतात. म्हणजे माणसाकडे पैसा असून सुद्धा तो खुश राहत नाही, त्याच्या आयुष्यामध्ये काही ना काही दु म्हणजे टेन्शन वगैरे हे चालूच असतं. पैसा असला म्हणजे तो माणूस अतिशय सुखी असं अजिबात नाही. तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघा, एखादा तुम कोणी राहत असेल ते अगदी श्रीमंत आहेत, पण त्यांच्या घरामध्ये बघा सतत काहीतरी भांडणं, कटकटी वगैरे या गोष्टी असतात. तर त्यामुळे पैसा म्हणजे सर्व सुख असतं असं नाहीये. आपल्या आयुष्यामध्ये आपण काही गोष्टी नियमांनी केल्या तर पितृदोष सुद्धा आपल्याला घालवणं तितकंच महत्त्वाचं आहे. शुभ दिवशी काही शुभ गोष्टी केल्यामुळे पितृदोष जात असतो. आणि देवांना एक वेळ नाराज झालेले असतील तर त्यांना प्रसन्न करणं सोपं असतं, पण पितरांना प्रसन्न करणं खूप अवघड असतं. म्हणून बघा, अमावास्या, पौर्णिमा, त्यानंतर एकादशी अशा गोष्टी, अशा दिवशी जर आपण दान केलं, तुम्ही मह काहीही दान करा किंवा पितरांच्या समर्पित काही उपाय करा, त्यामुळे पित्र प्रसन्न होत असतात. आणि दान तर शुभ दिवशी केलंच गेलं पाहिजे, गरजूंना दान करा. तर या दिवशी सुद्धा तुम्हाला एकादशीच्या दिवशी सुद्धा जे कोणी गरजू असतील त्यांना तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा. तुमच्याकडे पैसे जे काही असतील दहा रुपये, वीस रुपये तुम्ही त्यांना द्या. तर बघा, अशा अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खूप महत्त्वाचा उपाय आहे. गोमातेची या दिवशी जर सेवा झाली तर आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर होतात. तर उद्या आषाढी एकादशीला नक्की तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालाल अशी मी अपेक्षा करते. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.